आनंदाची बातमी आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री सिद्धाराम सालीमठ साहेब आणि पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार साहेबांनी आत्मा मालिक संस्थेच्या अग्निपंख उपक्रमाबद्दल विशेष कौतुक करत आत्मा मालिक संस्थेच्या शैक्षणिक आणि आध्यात्मिक कार्याला शुभेच्छा देत सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. याबाबत अधिक माहिती अशी की परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने व सन्माननीय निवृत्त उपजिल्हाधिकारी व संस्थेचे अध्यक्ष माननीय नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या अग्निपंख उपक्रम योजनेअंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये गोरगरीब विद्यार्थी, अनाथ, शहीद जवान यांच्या कुटुंबियांसाठी संस्कार आणि समाजकार्य म्हणून विद्यार्थ्यांचा वाढदिवस असेल अथवा आनंदाचे क्षण असतील यावेळी फुल ना फुलाची पाकळी देऊन विद्यार्थी, कर्मचारी बांधव यांनी मदत करून मोठी रक्कम उभी केली. त्याअंतर्गत संस्थेने एक लाख रुपये जिल्हा सैनिक कार्यालयाला पाठीमागील वर्षी देणगी स्वरूपात दिले असून आज जिल्हाधिकारी साहेब व पोपटराव पवार साहेब यांच्या हस्ते संस्थेला सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि संकल्पनेतून तसेच अध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण आत्मा मालिक संकुल हे मिलिटरी आणि एन सी सी स्वरूपात बदलले असून जिल्हा आणि राज्यस्तरावर देखील मोठ्या स्तरावर कौतुक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच आदरणीय जिल्हाधिकारी साहेब व पोपटराव पवार साहेब यांनी देखील आत्मा मालिक शैक्षणिक संकुलामध्ये सुरू असलेल्या भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रांतर्गत कमवा व शिका योजनेचे खूप कौतुक करत सहभागी होण्याचं कार्यक्रमात आवाहन केलं. माननीय अध्यक्ष साहेब यांच्या मार्गदर्शनातून व वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांच्या सूचनेनं सदर पुरस्कार घेण्यासाठी रिटायर माजी सैनिक हेमाकांत पाटील सर, रिटायर माजी सैनिक प्रवीण पठारे आणि सुधीर नाकाडे सर उपस्थित होते. या कामी संस्थेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच श्रीमान पोपटरावजी पवार साहेब आणि सर्व मान्यवरांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी आभार मानले असून सर्वांना पुढील वाटचालीस परमपूज्य सद्गुरुदेवांच्या कृपा आशीर्वादासह हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.